Ladki bahin yojana जानेवारी महिन्याचा हप्ता मुहूर्त कधी लागणार? अनेक लाडक्या बहिणी विचारत आहेत की तुम्ही तारखा सांगताय, वारंवार बोलताय, परंतु हा वितरणाचा मुहूर्त कधी लागणार? खरं पाहायला गेलं तर काल दिनांक 20 फेब्रुवारी रोजीच लाडक्या बहिणींच्या खात्यावरती योजनेचे पैसे जमा होतील अशी सर्व शक्यता होती. त्यासाठी दिनांक 18 तारखेला म्हणजेच की 18 फेब्रुवारी रोजी लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरणासंदर्भातील GR देखील आला होता. या GR नुसार त्या ठिकाणी सामाजिक न्याय विभागाच्या वतीने महिला व बाल विकास विभागाकडे 98 कोटी रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेच्या जानेवारी महिन्याच्या हप्ता वितरणासाठी निर्गमित देखील करायला केला गेला होता. आणि मग लाडक्या बहिणींच्या खात्यावरती 20 तारखेपासून म्हणजेच की शुक्रवार आणि शनिवार 2 दिवसांमध्ये वितरण होईल असे देखील बोलले जात होते. पूर्ण शक्यता या निमित्ताने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होण्याची होती. मग हे घोडं नक्की अडतंय कुठं आणि लाडकी बहीण योजनेअंतर्गत वितरणाचा मुहूर्त कधी ठरणार याबाबत सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे आता 2 तारखा समोर आल्या आहेत. त्या 2 तारखांच्या निमित्ताने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती योजनेचे पैसे जमा होणार आहेत. आता हे 2 तारखा कोणत्या असणार आहेत, त्यासोबतच महिलांची राज्यातील जवळपास लाखो लाडक्या बहिणींची एक महत्त्वाची मागणी असणार आहे, ते म्हणजे 4500 रुपयांचे वितरण सरकारने त्या ठिकाणी आता करायलाच हवंय. आम्हाला मागील 2 महिन्यांपासून योजनेचे पैसे आले नाहीत. आम्ही सर्व अटी सर्व निकष सर्वत्र पात्र होतो, फक्त आमची EKYC करताना त्या ठिकाणी चूक झाली होती आणि या एका चुकीमुळे आम्ही पात्र असताना देखील आमचे योजनेचे मागील 2 महिन्यांपासूनचे पैसे थांबले गेले होते. तुम्ही मागील 2 महिन्यांच्या हप्त्यासोबतच आत्ताचा हप्ता असे तीनही हप्त्यांचे एकत्रित पैसे आमच्या खात्यावरती जमा करा अशी देखील मागणी त्या निमित्ताने लाखो लाडक्या बहिणींची आहे. या सर्व प्रश्नांची आणि लाडकी बहीण योजनेच्या वितरणाच्या मुहूर्ताची आपण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला आणि तुम्ही फेसबुकवर पाहत असल्यास आपल्या पेजला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून योग्य अपडेट आणि रोजची माहिती तुमच्यापर्यंत व्यवस्थित आणि सर्वात आधी पोहोचत असते. तर लाडक्या बहिणींनो, यातील महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घ्या. तर GR आला आहे याचाच अर्थ काय होतो की सरकारकडे आता निधी उपलब्ध झालेला आहे. GR म्हणजे काय की शासन निर्णय असतो. प्रत्येक हप्त्याच्या वेळी लाडकी बहीण योजनेअंतर्गत त्या ठिकाणी राज्य सरकार महिला व बाल विकास विभाग असतो तो आपल्या राज्याच्या सामाजिक न्याय विभागाकडून जेवढा निधी हप्ता वितरण करण्यासाठी कमी पडतो तो निधी घेत असतो. सुरुवातीच्या काळामध्ये 350 कोटी 400 कोटींच्या आसपासचा निधी त्या ठिकाणी महिला व बाल विकास विभागाला राज्याच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीने मिळत होता. आता मागील 2-3 हप्त्यांपासून आपण पाहतोय की 97 कोटी, 98 कोटी, 100 कोटी, 150 कोटीच्या आसपासचा निधी फक्त त्या ठिकाणी सामाजिक न्याय विभाग राज्याच्या महिला व बाल विकास विभागाकडे देत आहे. याचाच अर्थ काय होतो की लाडकी बहीण योजनेअंतर्गत अपात्र असलेल्या किंवा योजनेपासून लाभापासून वंचित राहिलेल्या महिलांचा आकडा हा खूप मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. आजच एका रिपोर्टनुसार लाडकी बहीण योजनेमध्ये राज्यातील जवळपास 86 लाख लाडक्या बहिणींचे योजनेचे पैसे बंद झाले आहेत. किती? 86 लाख. अर्थात हा आकडा काही एका महिन्याचा नाही, तर जानेवारी महिन्यापासून जेव्हापासून योजनेच्या त्या ठिकाणी निकषांची अंमलबजावणी सुरू झाली आहे, पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. तसे प्रत्येक महिन्यामध्ये बाद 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 महिलांची संख्या वाढून जवळपास राज्यातील 86 लाख, म्हणजेच की योजना सुरू झाल्यानंतर पहिल्या 2-3 हप्त्यांमध्ये जेवढ्या लाडक्या बहिणीने लाभ घेतला होता त्यांच्यापेक्षा आता 86 लाख महिला त्या ठिकाणी योजनेच्या लाभापासून वंचित राहिल्या आहेत किंवा त्यांच्या पडताळणीमध्ये त्यांचा अर्ज बाद झाले आहे. हा आकडा खूप मोठ्या प्रमाणावर आहे. आता यावेळी देखील तुम्ही एक बाब समजून घ्या की लाडकी बहीण योजनेमध्ये हप्ता वितरित करण्यासाठी त्या ठिकाणी महिला व बालविकास विभागाने राज्याच्या सामाजिक न्याय विभागाकडून फक्त 98 कोटी रुपयांचा निधी घेतला आहे. आणि हा 98 कोटी रुपयांचा निधी पाहता त्या ठिकाणी ज्या लाडक्या बहिणींची ई-केवायसी एडिट झाली आहे त्यांना योजनेचे पैसे लगेच मिळण्याची देखील शक्यता मोठ्या प्रमाणावर कमी आहे. तर 4500 रुपयांचा विषय तर खूप जास्त लांब राहतोय. आता यातील महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्ही म्हणताल की आता वितरण कधी होणार ते सांगा, बाकीच्या गोष्टी राहू द्या. तर शुक्रवार शनिवार रोजी वितरण होणार होते, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे हे वितरण आता पुढे गेल्याची माहिती मिळत आहे. आणि त्या ठिकाणी सोमवार मंगळवार खरं पाहायला गेलं तर 25 तारखेच्या आतमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येणं बंधनकारक असणार आहे. हे देखील खूप लांब होत आहे. लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेमध्ये 2-2 महिन्यांचे पैसे जर लांबत असतील तर Ladki bahin yojana व्यवस्थित चालत नाही असे देखील अनेक लाडक्या बहिणी म्हणत आहेत. कारण जानेवारी महिन्याचा हप्ता आहे जो की आता फेब्रुवारी महिना संपत आला तरी देखील लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येत नाही आहेत. 1500 रुपये जे सुरुवातीच्या काळामध्ये एकदम सुरळीतपणे वितरण सुरू होतं, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे येत होते, काही महिन्यांचे पैसे लाडक्या बहिणींना आधी देखील मिळत होते. आता आधीचा विषय तर खूप जास्त लांब गेला आहे, परंतु महिना संपल्यानंतर देखील दुसऱ्या महिन्याचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येण्यासाठी त्यांना जवळपास महिना महिना वाट पाहावी लागत आहे. 45 दिवस, 50 दिवस, आता 60 दिवस, एवढे दिवस जर हे वितरण लांबणार असेल तर आमचे त्या ठिकाणी नियोजन कसे व्हायचे असा देखील प्रश्न लाडक्या बहिणी विचारत आहेत, महिला विचारत आहेत. खरं पाहायला गेलं तर लाडकी बहीण योजनेमध्ये जेव्हापासून ई-केवायसी सुरू झाली आहे तेव्हापासून अनेक अनियमितता आपल्याला पाहायला मिळत आहे. ई-केवायसी ला सुरुवातीच्या काळामध्ये त्या ठिकाणी वेबसाईटवर वेगळे पर्याय टाकले होते, ते पर्याय त्या ठिकाणी परत बदलले गेले आणि या पर्याय बदलण्याच्या काळामध्येच अनेक लाडक्या बहिणींनी त्यांची ई-केवायसी चुकवली. ही ई-केवायसी चुकल्यामुळे मग याचा तोटा कोणाला झाला तर लाडक्या बहिणींना याचा तोटा झाला. सरकारने याचं वितरण थांबवलं. ठीक आहे, वितरण थांबलं गेलं. आता सरकार म्हटलं की आम्ही त्या ठिकाणी तुमची ई-केवायसी परत एडिट करण्याची संधी उपलब्ध करून दिली आहे. आता जर ई-केवायसी ज्या महिला एडिट करत आहेत, सध्या ऑनलाईन पोर्टल आहे, अगदी 2 मिनिटांमध्ये सरकारला याची माहिती मिळते की या महिलेची ई-केवायसी त्यांनी एडिट केली आहे, ही महिला आता पात्र आहे, तिला योजनेचे पैसे दिले गेले पाहिजेत. मग असे असताना देखील ई-केवायसी ज्या महिलांची राहिली होती, अशा प्रलंबित महिलांना किंवा पडताळणीमध्ये पडलेल्या महिलांना आता योजनेच्या लाभाचे वितरण करणे बंधनकारक असेल किंवा सरकारने हे वितरण करावेच. कारण लक्षात घ्या, जून महिन्यामध्ये सेम अडचण झाली होती. आम्ही वारंवार सरकारच्या किंवा महिला बाल विकास विभागाच्या लक्षात ही गोष्ट आणून देतोय, कारण लाडक्या बहिणीवर त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अन्याय व्हायला नको. जून महिन्यामध्ये काय झालं होतं तर जून महिन्यामध्ये देखील लाडकी बहीण योजनेमध्ये जवळपास 26 लाख लाडक्या बहिणींची त्या ठिकाणी पडताळणीमध्ये नावं गेली होती आणि या 26 लाख लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी परत पात्र झाल्यानंतर त्यांचे डायरेक्ट ऑगस्ट पासूनचे पैसे चालू केले गेले, त्यांना जून आणि जुलै महिन्याचे पैसे मिळालेच नाहीत. आणि त्याच पद्धतीने आता देखील जर लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्ही ई-केवायसी केलेल्या महिलांना किंवा ई-केवायसी एडिट केलेल्या महिलांना फक्त जानेवारी महिन्याचे पैसे देणार असाल तर नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या 2 महिन्यांच्या लाभापासून जवळपास 3000 रुपयांपासून त्या लाडक्या बहिणींना कोणतेही कारण नसताना वंचित राहावे लागेल आणि याचा त्यांना मोठ्या प्रमाणावर फटका बसणार आहे. खरं तर राज्यात आता बजेट येत आहे. राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सर्वात महत्त्वाचं वर्षाचं अधिवेशन असतं आणि या अधिवेशनामध्ये दिनांक 6 मार्च रोजी आपले बजेट सादर केलं जाणार आहे. आपले मुख्यमंत्रीच यावेळीचं बजेट सादर करणार आहे. तर या बजेटमध्ये लाडकी बहीण योजनेच्या पुढच्या वर्षासाठी तरतूद केली जाते. आता या तरतूद होण्यापूर्वी त्या ठिकाणी किती लाडक्या बहिणी पात्र ठरतील, सरकार 2100 बाबत कोणता निर्णय घेणार का? खरं तर लगेच 2100 बाबतचा निर्णय देखील होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणावर म्हणजे नाहीच जवळपास. हा एक 2100 रुपयाचा निर्णय अगदी इलेक्शनच्या तोंडावर पुढच्या वेळी होऊ शकतो, पण सध्या 2100चा कोणताही विषय येणार नाही. पण हे 1500 रुपये तरी नियमित दिले पाहिजेत. 25 तारखेआधी राज्यातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा होणार असल्याची देखील माहिती मिळत आहे. 28 तारखेपासून राज्याचं अधिवेशन सुरू होत आहे. त्या अधिवेशनामध्ये देखील लाडकी बहीण योजनेअंतर्गत हा मुद्दा मोठ्या प्रमाणावर गाजणार आहे की लाडक्या बहिणींना कोणतेही वितरण वेळेवर होत नाही आणि सरकार याबाबत कोणतीही नियमावली आणणार का की बाबा लाडकी बहीण योजनेचा त्या ठिकाणी वितरण या या तारखेला किंवा या या फिक्स दिवशी व्हायला पाहिजे, जेणेकरून लाडक्या बहिणी त्या ठिकाणी नियोजन करतील आणि या नियोजनानंतर या 1500 रुपयांचा होणारा फायदा हा त्यांना मोठ्या प्रमाणावर वाढणार आहे. आता हे जे हप्ता असणार आहे याच्या दोन महत्त्वाच्या तारखा म्हणजे एक तर सोमवारपासून लाडकी बहीण योजनेच्या बँक खात्यावरती लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे पडायला सुरुवात होईल आणि 25 तारखेच्या 23-24 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावरती योजनेचे पैसे जमा होणार आहेत. काळजी करण्याची कोणतीही आवश्यकता नाही. आता याच्या व्यतिरिक्त तुमचे कोणतेही प्रश्न असतील तर आम्हाला नक्की कमेंटच्या माध्यमातून विचारा. ही महत्वाची व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करायला आणि अशाच कामाच्या माहितीसाठी, हक्काच्या अपडेटसाठी आपल्या पेजला फॉलो करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.